रायगड सारखं मॉडेल फोर्ट किल्ला त्या ठिकाणी त्यांनी एक अद्ययावत तयार करून त्या ठिकाणी जे मॉडेल तयार केलंय हे महाराष्ट्रातल्याच नाही इतर देशातल्याही किल्ल्यांसाठी अभूतपूर्व आहे. आणि किल्ल्यांसाठी काम करत असताना vishalgad असू द्या किंवा असे बरेच किल्ले आहेत त्यामध्ये झालेलं अतिक्रमण हा एक जेन्युइन मुद्दा असताना त्याच्यावरती झालेलं अतिक्रमण हे हिंदू असू द्या किंवा मुस्लिम असू द्या, अतिक्रमण हे अतिक्रमण आहे आणि ते अतिक्रमण निघालं पाहिजे या उद्देशानं vishalgadची मोहीम होती. आणि हा मुद्दा आता संपलेला होता, परंतु त्या ठिकाणी घडलेल्या हिंसेचं स्वतः chhatrapati sambhaji राजे यांनी कधीही समर्थन केलं नाहीये. आणि हा मुद्दा संपलेला असताना काल jitendra आव्हाड यांनी ज्या पद्धतीनं मुस्लिमांच्या मतांसाठी जे बेताल वक्तव्य केलंय हे निषेधार्थ आहेच, पण आता आम्ही निषेध करण्यासाठी इथं आलेलो नाही. ज्याप्रमाणे मुंब्र्याच्या मतदारांना खुश करण्यासाठी जितुद्दीन यांनी जे प्रकार चालू केलेले आहेत हे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी चालू केलेलं आहे. जातीय तेढ निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थाने आजपर्यंत कोणी केलं असेल ते jitendra आव्हाड यांनी केलेले आहे. आणि jitendra आव्हाड यांना खऱ्या अर्थानं सडेतोड उत्तर देण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रातले शिवभक्त असू द्या, मराठा समाज असू द्या, swarajya paksh असू द्या, हे यापुढे करणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये chhatrapati शिवरायांचं रक्त हे आता तपासावं लागेल. आम्हाला तर माहिती आहे छत्रपतींचं रक्त काय आहे, परंतु अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे आता की मुस्लिम असू द्या, हिंदू असू द्या, हे कोणीही अशा प्रकारचं जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करत नाहीये. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी हे करताय आणि तुम्ही कुठेही, मला असं वाटतंय औरंगजेबाच्या बरोबर आलेल्या मुघलांची ही नाजायज अवलाद की असेल अशा पद्धतीनं या ठिकाणी यांचं हे वक्तव्य, छत्रपतींच्या रक्ताला तुम्ही जर का हात घातला असेल तर छत्रपतींचं रक्त काय आहे हे दाखवण्यासाठी महाराष्ट्रातले शिवभक्त, swarajya पक्षाचे मावळे, मराठा समाजाचे मावळे या ठिकाणी ज्या ठिकाणी महाराष्ट्रात jitendra आव्हाड कुठे दिसेल त्या ठिकाणी त्यांना ठोकून काढण्याचं आजपासून आम्ही ठरवलेलं आहे. आणि यामध्ये शरद पवार साहेबांना एक विनंती आहे, तुमच्या पक्षातला हा बेताल माणूस कधी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडतो, कधी स्वतःच्या मतांसाठी हिंदू मुस्लिम अशी वाद लावतो, हे तुम्हाला मान्य आहे का? आणि तुम्हाला मान्य असेल तर तुमची भूमिका स्पष्ट करावी लागेल यापुढे, आणि अन्यथा स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून, सर्व शिवभक्तांच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी yasin bhatakal सारखे अतिरेकी येतात ते दिसत नाहीयेत. ज्या पद्धतीनं कोल्हापूरच्या त्या vishalgad च्या परिसरामध्ये अतिरेकी कारवाई चालू होत्या, बॉम्ब बनवण्याचे कारखाने चालू होते, त्याच्यावरती कधी jitendra आव्हाड बोलले नाहीयेत. आणि या jitendra आव्हाडच्या बेताल वक्तव्याबद्दल निषेध करत बसणार नाही. ही निषेधाची पत्रकार परिषद नाहीये. येत्या 8 दिवसाच्या आत jitendra आव्हाड यांना जिथे दिसतील त्या ठिकाणी शिवभक्त आणि मराठा समाज आणि स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते ठोकून काढल्याशिवाय राहणार नाहीत, असं या ठिकाणी आम्ही जाहीर आवाहन करतो. आणि jitendra आव्हाड यांनी 2 दिवसाच्या आत माफी मागितली नाही तर त्यांच्यावरती आम्ही तोडीस तोड उत्तर देणार आणि छत्रपतींचं काय रक्त आहे ते आम्ही त्या ठिकाणी दाखवून देऊ.